एअर इंडियाच्या विमानांची तपासणी होणार आहे. पुणे सिंगापूर विमानसेवा पंधरा जुलैपर्यंत स्थगित असणार आहे. त्याचबरोबर आता अहमदाबाद विमान अपघातानंतर सुरक्षेसाठी खबरदारी घेण्यात येते. एअर इंडियाच्या माना-, विमानांची तपासणी होणार आहे आणि पुणे सिंगापूर विमानसेवा पंधरा जुलैपर्यंत स्थगित करण्यात आली आहे. तर पुणे सिंगापूर एअर इंडियाच्या ताफ्यातील बोईंग आणि इतर विमानांची तपासणी होणार असल्याची माहिती समोर येते आहे. एअर इंडियाच्या विमानांची तपासणी होणार आहे. पुणे सिंगापूर विमानसेवा पंधरा जुलैपर्यंत स्थगित करण्यात आलेली आहे. अहमदाबाद विमान अपघातानंतर आता सुरक्षेसाठी खबरदारी घेण्यात येते. अहमदाबाद विमान दुर्घटना आणि ही दुर्घटना आता ताजी असताना एअर इंडियानं महत्त्वाचं पाऊल उचललंय. आता सर्व विमानांची तपासणी होणार आहे. पुणे सिंगापूर विमानसेवा पंधरा जुलैपर्यंत स्थगित करण्यात आलेली आहे. पुणे सिंगापूर विमानसेवा पंधरा जुलैपर्यंत स्थगित करण्यात आली आहे. पुणे सिंगापूर एअर इंडियाच्या ताफ्यातील बोईंग आणि इतर विमानांची तपासणी होणार असल्याची माहिती आहे. तर अहमदाबादमध्ये भीषण असा विमान दुर्घटना झाली होती, विमान अपघात झाला होता आणि यात अनेकांनी आपला जीव गमावला होता आणि त्यानंतर आता एअर इंडिया सतर्क झाली आहे. एअर इंडियानं महत्त्वाचं पाऊल उचललंय. विमानांची तपासणी करण्यात येते आहे. पुणे सिंगापूर विमानसेवा पंधरा जुलैपर्यंत स्थगित करण्यात आली आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. खरं तर अहमदाबादमध्ये जो काही विमान अपघात झालेला होता त्यानंतर एअर इंडियाने जे आहे ते अनेक त्यांचे विमानं स्थगित केल्याचं चित्र मागील काही दिवसांपासून पाहायला मिळत होतं आणि आता पुणे सिंगापूर जी विमानसेवा आहे ती जवळपास पंधरा जुलैपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. खरं तर हे सगळे बोईंग विमानं आहेत, ड्रीम लायनर आहेत आणि त्या सगळ्या विमानांची जी आहे ती तपासणी करणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि या पार्श्वभूमीवरती हे सगळे निर्णय जे आहेत ते घेतले जात आहेत, कारण भविष्यामध्ये असा कुठलाही प्रकार घडू नये किंवा जर का विमानामध्ये तांत्रिक बिघाड असेल किंवा एकदम मायनर बिघाड असतील तर ते देखील असू नयेत, यासाठी हे सगळे प्रयत्न केले जात आहेत.
जी
त्यामुळे बोईंग असेल किंवा ड्रीम लायनर असेल या सगळ्या विमानसेवेची जी आहे ती तपासणी पुढील काही दिवसांमध्ये करण्यात येणार आहे आणि याचा फटका जो आहे तो एअर इंडियाला आणि विमानसेवेला बसताना पाहायला मिळतोय.
जी जी
त्यामुळे पुणे सिंगापूर विमानसेवा जी आहे ती आता पंधरा जुलैपर्यंत स्थगित करण्यात आलेली आहे.
जी धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.